खाली जायचंय ना? हो, जा तू, जा जा एकटा वीर. मी गेले होते लालीकडे टेकडीवरती. हां, मी लालीकडे गेलते टेकडीवरती, तू नाही आला. मग आमच्या लेकरांचं खायचं आलं. बाय वीर. जायचंय खाली? मी नाही येत, तू जा. जा की तू खाली. बरं चला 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 चला. हा, मला चप्पल घालू दे बाळा. चल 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 पटकन चल बाळा. आजही वीरचे पप्पा कामावरून अजून आले नाही, त्याच्यामुळे आम्ही आज वीरला फिरायला घेऊन चाललो.
किट्टू दिखा हुआ है ना, मेरे पास तो रोज आता है.
वो नहीं है हमारा किट्टू.
वो आता है, मेरे पास आता है.
किट्टू गया इधर से हमारी.
अरे आता है, उसका नाम किट्टू है. वो पहले का.
आमची एक मांजर होती, म्हणजे आमची नाही, रस्त्यावरचीच होती, पण एक वर्षापासून ती माझ्याकडे यायची घरी खायला. 2-3 तास घरामध्ये छान आराम करायची आणि मग फिरायला जायची, परत रात्री यायची. 6 महिन्यापूर्वी तिला कोणीतरी इथून सोडून दिली. लोकांना नको त्या गोष्टींचा त्रास होतो. परत जर कोरोना आला ना तर बहुतेक सगळेच जातील, मग नाही राहणार कोण. पण थोडं तरी मुक्या प्राण्यावर दया करणं गरजेचं आहे. पप्पा आले आणि काहीतरी काम होतं म्हणून परत निघून गेले. अगोदरच मी याला म्हणत होते की मीच फिरवते, तर ऐकलं नाही. गेले, त्यांना काम आहे, पप्पा गेले. तू चल चल पटकन पुढे चल पटपट. वीर लागला पेढे शोधायला. पेढ्यांचा नुसतं नाव काढलं तरी त्याला नंतर खायचं गाडी घरी आणल्या वा. वीरू मामा, आमच्या वीरू मामाला खूप पेढे आवडतात. कुठे पेढे बघ, दादापाशी पेढे आहेत. कार्तिकी वीर ये. काय करतो रे वीर मामा? काय करतो? काय खातो वीरू? बॉल ना? काय खातोस? बॉल खातोय ना? कोणी दिला बॉल खायला? काय चाललंय? उठ उठ उठ, चला उठ उठ लवकर.